नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर मस्त रोजच्याप्रमाणे आज इथे माझी सकाळ झाली आहे. मी क्रिशाचं सगळं आवरून तिला बस स्टॉपला सोडून आलेली आणि पीठ वगैरे मी मळूनच गेलेली. बटाटे ना काल उकडलेले नात्यासाठी तर होतेच, तर त्याची मी भाजी बनवली, आल्यावर चपात्या बनवल्या आणि मस्त त्यांना आहे ना काकडी, फ्रूटमध्ये ॲपल, फरसाण असं सगळं टिफिनमध्ये पॅक करून दिलं.
पुढच्या वेळी.
माखणी हे मी लग्नाच्या आधी आम्ही लई खाल्लेलं आहे. भांडणं बी व्हायचे आम्हाला आमच्या याच्यावरून.
अच्छा.
याला 2 बटर दिले, मला एकच दिलं. ते मोठे मोठे भेटायचे आधी असे. तुम्ही खाल्ले लग्नाच्या आधी?
मोठे मोठे
बटर भेटायचे, हे माखणी नव्हते भेटत आहे ना.
आधी नाही भेटतात ना, हे नव्हतं भेटत.
मस्त लागतात पण ते. खाओ पिओ मजे करो. का बुटात ठेवले तुम्ही? बूट फाटले?
काय बूट
शूज?
ते नाही फाटत एवढं लवकर.
1 वर्ष झालं.
वर्ष झालं, वर्ष नाही अजून 2 महिन्याने वर्ष होईल, 3 महिने.
नाही हो, झालं नाही. ईदमध्ये,
बकरी ईदमध्ये
बकरी ईदमध्ये घेतलेलं.
तर या टायमाला तो ऑपरेशन झालेलं.
हां बराबर.
हा बारा येत आहे का?
बाहेर गार आहे, घरात गरम होतंय हो. काय माहिती का बरं.
चलो येतो. जय श्री कृष्ण.
जय श्रीकृष्ण. लवकर येईन.
हा तेच ना, वेळेवरच निघून जाईल, ट्रॅफिक लई.
जय श्रीकृष्ण. कामनापूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणी भरवंदना, सरळ सोंड वक्र तोंड स्त्री नयना, दास रामांचा वाटपाहे सदना. कपड्याचं मशीन आहे ना, मी ना लावून दिलेलं जेवण करायच्या आधीच. मग दुपारचं जेवण वगैरे झाल्यावर मी आधी ना कपडे ते सुकवलं, मग त्याच्यानंतर भांडे वगैरे घासलेले. तर कपडे सुकून जातात संध्याकाळपर्यंत, मस्त ऊन असतं ना आता. इकडे ना दुपारचं जेवण आणि ते झाले, भांडे पण घासून झाले. तर मला आहे ना शेंगदाण्याचा कूट संपलेला, म्हणजे जरासाच राहिला एवढासा. तर मी शेंगदाणे ऑलरेडी तर भाजूनच ठेवलेले, तर म्हटलं कूट करून ठेवू. आणि मॅगी त्या दिवशी ऑफरमध्ये होती तर 2 पॅकेट आणलेले, तर अजून आहे 1-1.5 महिना तर चालं नाही. क्रेशाला तर ती डब्यात भरून ठेवणे. आणि हे गिलोडे आहे ना, मी म्हटलं खराब होऊन जाईल, कारण ते पिशवीतून काढले पण नव्हते, म्हणजे झाले तर नाही आहे खराब, पण तरी म्हटलं वॉश करून ठेवून देऊ, तर संध्याकाळी भाजी बनवायला चालं नाही. तर आता मी आधी ना कूट करून घेते आणि मग मॅगी पॅकेट डब्यामध्ये भरून ठेवते.
मस्त असा कूट इथं रेडी झाला आहे. आणि कूट बनवलेलं असलं ना कसं आहे भाज्या करायला इझी जातं. म्हणजे सकाळी ज्याच्या घरी टिफिन वगैरे होय ना, शेंगदाण्याच्या भाज्या जास्त बनवत होय त्यांच्या इथं पटकन 2 चमचे टाकला का भाजी तयार होती 5-10 मिनटात. कसली पण बटाट्याची, वांग्याची, भेंडीची, गवारची, आणि छान लागतात शेंगदाण्याच्या भाज्या तर मला आवडतात. म्हणजे शेंगदाणे तर माझे एकदम प्रिय आहे, प्रिय. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट केलं किती छान स्मेल येते. मी आहे ना कायमच असं करते, मॅगी आणली ना का डब्यात भरून ठेवती. आणि मी तर जास्त नाही खात, मी ना पहिले लय मॅगी खायची, किंवा मग घरी असल्यावर आम्ही जावा वगैरे असं करून खातो कधी कधी. पण इकडं आल्यापासून तर मी अशी जास्त मॅगीच खात नाही. क्रिशालाच कधी पाहिजे होतं मग मी तिला करून देते. आणि मला ना मॅगी नाही आवडत जास्त, मॅगीचं सूप आवडतं, म्हणजे मसाला टाकून थोडंसं जास्त पाणी आणि बस, तर म्हणजे ते मॅगीचं सूप आवडतं. तर आहे ना मॅगी अशी मी कायम तर जास्त नाही आणत, पण आहे ना अशी ही आपली इंडियावाली मॅगी नाही इकडं कोणत्या कोणत्या शॉपमध्ये भेटते, तर मग एक ठिकाणी होती आणि ऑफर पण होती, तर मग सचिन बोलले घेऊन घे 2, अजून आहे तर 1-1.5 महिना चालं नाही म्हणजे क्रिशाला, कारण तिने ना ह्यावेळेस आता दोनदा तीनदा मागितलेली पण होतीच नाही, पण तिने आत्ता मागितलीच नाही, आता आहे तर मागितलीच नाही आहे तिने. त्यानंतर मग इथे ना मी हे तोंडले धुवून ठेवले. मराठीमध्ये तोंडले बोलतात, पण गुजरातीमध्ये ना गिलोडे बोलतात, गिलोडे बटाट्याची भाजी असं बोलतात. तर म्हटलं मस्त कसे ना स्वच्छ जराशी धुवून ठेवणे, म्हणजे त्याचं पाणी निथळून जाईल आणि संध्याकाळी छान असं भाजी कापायला. नाही तर काय होतं ना पुसायला जास्त वेळ जातो त्याला, धुवा पुसा, मग ओल्यामध्ये व्यवस्थित ते कापल्या नाही जात. तर इथं छान असे मी ना स्वच्छ धुवून घेतले, मस्त छोटे छोट्या काकड्यांसारखे दिसतात ना, आणि छान होते कवळी भाजी पण छान झालेली आणि सगळ्यांना आवडती भाजी, म्हणजे टेन्शन नाही. गुजरातला तर ही भाजी सगळ्यांच्या इथं बनतीन बनतीच आठवड्यात एकदा तरी.
इंग्लिश.
किती राहिलं?
इंग्लिश करते.
तर राहून द्यायचं आता, झोपेतून उठल्यावर कर, झोपून घ्या आता, चल थोडा वेळ आहे ना, झोप बी तर झाली पाहिजे ना बेटा.
हं?
झोपेतून उठल्यावर कर, चल ठेवून दे आता. MSCS केलं कंप्लीट, इंग्लिशचं संध्याकाळी कर.
येस.
ओके.
तुम्ही इथून ना तर इथपर्यंत ऑलरेडी केलेलं.
अरे वा, फास्ट लिहिलं का आज तुम्ही, गुड. चला आवर, झोपून घ्या आता, तिथं वर ठेवून दे सगळं पॅडवर.
टॅब उभं ठेवा, बॅग जाऊन बंद कर. नको बरं ठेव, चल राहू दे, मग नंतर तुला परत शोधायला पडन.
नाही शोधायला पडत, ते पहिलं वालंच आहे.
ओके. हा हा सुलेट होऊन जातं. चल गुड नाईट. इकडे ना क्रिशा आत्या बेडवर झोपलेल्या आहे. तर क्रिशाला काही झोप येत नव्हती, चालली होती तिची सटपट सटपट, झोपत नाही लवकर आणि मग संध्याकाळी उठत नाही लवकर, अशी करते ती. तर इकडं खाली मी माझं आथरून टाकलेलं आणि मी डायरी घेतलेली. मी थोडेसे भजन, अभंग, गवळणी असं सगळं मोबाईलमधून घेऊन नाही ना लिहिती, म्हणजे कसं आहे ना, कधी वाचायचं असलं तर वाचता पण येतं आणि मग आपण सारखं सारखं वाचलं ना का चाल पण लक्षात राहते. त्यानंतर मी इकडं संध्याकाळी मग स्वयंपाकाला लागलेले, गिलोडे कापलेले, वरणाचा कुकर लावलेला, भात पण माझा ऑलरेडी झालेला. तर मी ना निथळायला पण ठेवलेलं पाणी. आणि सिम्पल मी आज स्वयंपाक करणार होती एकदम वरण भात आणि भाजी बस. तर इकडं मी ना भाजी करायला घेतलेली गिलोड्याची, म्हणजे तोंडल्याची. महाराष्ट्रात जास्त बनवत नाही, पण आमच्या इकडे ना जास्त बनवतात आणि छान. इकडं तरी मोठे मोठे भेटतात, तिकडं बडोद्याला आहे ना खूप छोटे छोटे मस्त कवळे गिलोडे भेटतात. आपल्या इकडं तोंड आल्यावर खायचे. तशी तर कधी मी भाजी नव्हती खाल्लेली लग्नानंतर, पण आता मला लई आवडती. तर इथे ना मी तेल घेतलं, कढीपत्ता टाकला आणि ना कढीपत्ता संपलेला माझा थोडासाच होता, तर मी थोडासा भाजीत टाकला आणि थोडासा आहे ना वरणाला ठेवलेला. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि मग गिलोडे आणि गिलोडे आधीच धुवून घ्यायचे आणि मग पुसून मग कट करायचे. तसे मग म्हणजे ओले नाही ठेवायचे, असं कोरडे करूनच मगच फोडणीला टाकायचे. तर बटाटे ते ना सेम जाडीतच कापायचे, म्हणजे ना एकसोबत शिजतात. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि मी हळद आहे ना कमी टाकली, कारण अद्रक लसूणच्या पेस्टमध्ये हळद आहे ना म्हणून. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजी ना आपल्याला मस्त मिक्स करायची आहे. आणि या भाजीमध्ये पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं, फक्त वाफेवर आणि तेलावरच ही शिजवायची असती, खूप छान टेस्टी लागती. आणि बस फक्त यानंतर पावडर मसाले वगैरे टाकायचे. आणि कोणी कोणी माहीत नाही आता ज्याची त्याची पद्धत असेल ना, तर मला असं वाटतं का शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर पण छान लागत असेल, मला असं पर्सनली वाटतं, कारण मला आवडतं म्हणून. पण मी पण कधी असा प्रयोग करून नाही पाहिला आहे, पण टाकत असतील महाराष्ट्र साईडला, म्हणजे मुंबई साईडला कोणी करत असेल तर ते लोकं टाकत असेल. टिफिन वगैरे असल्यावर ते लोकं टाकतात ना शेंगदाण्याची कुटणी, भाजी थोडीशी म्हणजे वाढती पण आणि टेस्ट पण छान येतो. आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये तर शेंगदाणे सगळ्यांनाच आवडतात. तर मस्त मिक्स करून आहे ना झाकण ठेवून दिलेलं मी. त्यानंतर एकदा दोनदा परत अशी मिक्स केलेली, मधून मधून मिक्स करत राहायची, नाही तर मग खाली लागून जाईल. आणि 80% शिजली ना का मग आपल्याला ना पावडर मसाले ॲड करायचे. तर हळद ऑलरेडी टाकलेली म्हणून मी बाकी सगळे मसाले टाकले. लाल मिरची, काश्मीरी मिरची म्हणजे एक तिखट एक कलरवाली, आणि धन्याची पावडर आणि थोडासा आहे ना मद्रास मसाला मी इथं टाकला आहे. आणि थोडीशी अजून मी मिरची टाकली, मला असं कमी होईल कारण वरण मी एकदमच मोळच बनवणार होती, म्हणजे मिरची नव्हते टाकणार, फक्त आहे ना लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी देणार होती. जिरे, कढीपत्ता, लसूण असं आणि हिंग. मिरची नव्हती टाकली वरणात म्हणून मग मी भाजी थोडीशी ना अशी चटपटीतच बनवलेली. तर हे काश्मीरी मिरचीने भाजी नुसतीच लाल दिसत होती, बापरे. <laughs> तर नंतर परत झाकण ठेवायचं आहे आणि ना एक वाफ काढून घ्यायची आणि भाजी ना थोडीशी खाली डागून द्यायची आहे. आता इकडे ऑलरेडी पातळ डागवायची नसली तरी ना याच्यामध्ये थोडीशी डागतीच, पण ही भाजी ना थोडीशी डागलेली छान लागती. तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि वरण भातासोबतच खूप छान लागती आणि चपातीसोबत पण छान लागते. टिफिनमध्ये पण तुम्ही देऊ शकताय मस्त गरम गरम फुलके किंवा मग पडवाली चपातीसुद्धा करून देऊ शकताय, छान लागती भाजी. तर भाजी इथं रेडी झालेली आहे आणि डाळ पण माझी ना थंड झालेली. तर म्हटलं आता भाजी झाली आहे, भात पण झालेला, तर मग मी डाळीला फोडणी देऊन घेतलेली आणि सचिन ऑलरेडी येऊन गेलेले, आज ते लवकरच आलेले. तर बघू शकताय तुम्ही कशी मस्त इथं भाजी शिजली आहे आणि लवकर होती, 10 एक मिनटामध्ये तर भाजी बनून जाते. लईत लई 15 मिनटं कमी गॅसवर शिजवायची, फास्ट गॅस करायचा नाही. तर तुम्ही बघू शकता मी वरणाला फोडणी दिली आहे आणि वरण पण उकळतं इथं. आणि मी ना साईडमध्येच आहे ना काकडी गाजर आणि ते पण कापून ठेवलेलं, थोडंसं घट्टच वरण बनवलेलं कारण चपाती नव्हती. चपाती असल्यावर कसं ना चुरून खायचं असल्यावर मग थोडंसं पातळ असं असलं तरी चालतं, पण मग भातासोबत घट्टच पाहिजे, नाही तर मग वरण एका बाजूला भात एका बाजूला असं होतं. आणि भाजी असं सगळं आहे. तर सचिन येऊन गेले तर ते इकडे ना कपडे चेंज करत होते.
इकडे जेवण टाकतो.
10 रुपयाची एक बरणी, सगळे कठोर डाळ, तुरीची डाळ, मसूर, बाजरीसुद्धा आहे. अहो ह्या बघा, ह्या बघा बाजरी युनियन त्यांच्याच यांनी बनवले वाटतं. हरभरे. आम्ही आलोय माझी मेहंदी बघायला, हेअर कलर कदाचित तिकडं भेटली तर भेटली. व्हॅसलीनचे केवढे मोठे डब्बे कुठे आहे?
तर बघायचं.
हा खरी कामच आहे बापा, कोणीच नाही इकडं, किती शांत आहे घरापेक्षा बी, है ना.
इकडे वाटिका हे इथं आहे पा, पण एवढीच आहे.
काय?
हे मेहंदीच आहे ना, पण नाही हे नको, गार्नियर ना ते.
पण हे वेगळं आहे ना.
हां इथं असं हां पहिले मी ही लावायची आहे ना, पण तिने लईच केस चरबट होत होते.
तुला जे पाहिजे ते बघ ना.
हिने लई चांगले असतात, राहतात, चरबट नाही होत. हे वाला घेतलं आम्ही तात्पुरतं, because मला आहे ना परवा पाहिजेले. असं मी व्हाईट केस घेऊन नाही जाऊ शकत, एका ठिकाणी जायचं आहे तिकडं. तर म्हटलं तात्पुरतं घेऊन घ्या, मग नंतर बघता येईल, मग डे टू डेमध्येच जाऊन घेईन. इकडं सगळे ऑफर आयटम आहे, हे डाळ, छोले, मग हे काय इकडे मोठेवाले काय बोलते त्याला, मसूरे वाटतं हे, व्हाईट व्हाईट काय बोलतात, व्हाईट राजमा, ड्रायफ्रूट, काजू. किती रुपयाला आहे काजू? डाळ, हे सगळे इकडं ऑफर आयटम ठेवलेले आहे. आणि इथं तेल आहे, तर आम्हाला तेल बघायचं आहे. आहे नाही आहे?
100% नॅचरल.
हां, याच्यावर ऑफर म्हणजे आमच्याकडे हे कार्ड आहे ना, तमायाच कार्ड, तर 33चं 18ला भेटन है ना, म्हणजे जवळजवळ 19. किती लिटर?
हे 3 लिटर.
3 लिटर. चांगलं म्हणाय मग घेऊन बघे.
हां मग.
मला कोथिंबीर कढीपत्ता घ्यायचा आहे, चला ना. कांद्याची पात किती छान आहे इथं. मेरे को लेना है कोथिंबीर, कोथिंबीर, कोरिएंडर, कोरिएंडर छान आहे, हिरवीगार मस्त. किती रुपयाला आहे पण? बापरे, इथं लय महाग आहे. हे आपली राहिली 1 दिरहमवाली here. 1 रुपयाला छोटी जुडी असती, पण मी 2 घेते. कढीपत्ता एक घ्यायचा आहे मला, 1.5 रुपयाला एक पॅकेट आहे. पुदिना छान आहे, हिरवा हिरवा. हा टोमॅटो म्हणजे मिक्स टोमॅटो आहे.
अरे, वेगळे वेगळे कलर.
हा बापरे, हिरवे, लाल, मग येल्लो, ऑरेंज असं पण असतं.
जबरदस्त हे बघ.
मोठं डब्बं पण आहे. आणि हे चेरी टोमॅटो आहे. हा मोठा डब्बा पण आहे.
लई जबरदस्त पॅकिंग केलं.
पहा ना, पण महागही तेवढंच असं ना. 13 दिरहमचं आहे बाप्पा. हे आपण जॉर्जियाला खाल्लेलं आठवतं तुम्हाला? म्हणजे सेम ब्रेड, पण त्यांनी आईस्क्रीम दिलेली.
हा, हे बघ.
हा ते तसे कट करून शेकलेले असतात. आणि हे खाल्ले क्रिशाचे पप्पा तुम्ही?
हो. दोन केले.
ना.
नाही, टेस्ट एकच लागे सगळ्यांची, पण आकार वेगळा आहे ना. हे बघा, हे छोटेवाले पाव.
सगळ्यांची. अरे वा.
कितीच बारीक आहे नाही, अशी छोटेसं बर्गर बने त्याचं.
छोटे छोटे. छोटू बर्गर.
हे परत हे त्याच्यापेक्षा छोटे. हाय रब्बा, कसं कसं बनव.
बाहेरून पण फ्री आहे हे सगळं. Swiss banana mini cup cake 32 ग्राम.
हा, तेच आहे. नाही हो, हे आसन.
याचे हा, हेच आहे बनाना मिनी कप केक.
आणि हा मोठा आहे ना, मग हेच घ्या तिला टिफिनमध्ये द्यायला.
हा मोठा. 75 75 रुपयाचे. हा.
हा, कारण ना हे मोठं पाकिट घेतलं ना का ती ना वाटूनच येते अर्ध, स्वतः नाही खात. 4-5 झाले. डेट बघा ना, डेट बघा कशाची.
नाही, डेट तर आहे.
ते राहणार नाही म्हणाले एक दिवसाच्या पेक्षा.
जुलै 24.
अजून घेतात.
2, 3, 4, 5, 6, 6 घेतल्या.
हां, ओके.
बरोबर.
मला एकदा ही रोटी खायची हो कडक.
4.5 पाऊन
किती मोठी पा.
हे बरोबर. कोणती?
ही वाली.
हा.
किती मोठी.
कशी रोटी आहे?
अरे, डोसाचा असतो तो, पण कडक असं म्हणजे त्यांनी विकायसाठी केलेलं तसं.
खायची का?
म्हणजे मला टेस्ट करायची असं एकदा.
घेऊन घे ना.
कशासोबत खायची पण ती आपण?
ते माहिती नाही.
भाजीसोबत.
नको, घरी जाता जरा चुकून नाही.
<laughs> मग डायरेक्ट आहे ना दूध टाकून काला करून खाऊन घ्यायचं.
रुगाग ब्रेड असं नाव आहे.
रुगाग ब्रेड म्हणजे. चल, किती मोठा आंबा आहे बघू, माझ्या हातात द्या ना. कपडे पण घातलेले त्याला आहे ना. बापरे, केवढा डेंजर आहे हा. नाही, तो जास्त मोठा होता पण तुम्ही घेतलेला तो. आणि त्याचं देठ धरलं तरी तुटला नाही तो. पकडा बरं. <laughs> बापरे. आणि हे कुठले?
ब्राझील.
ब्राझील. ह्याची काही स्मेल नाही येत पण का?
अरे, इंडियन आंब्याची.
हां, हा आपला इंडियाचा आहे पा, आरामात बसलाय.
बदाम.
हे कुठले? हे काय? MN.
Yemen.
MN. चांगलं आहे. चला, म्हणजे त्यांनी लिहिलंय कोणते कोणते ज्यूस कोणत्या कोणत्या आंब्याचे.
हे राजापूरला. ना ना, तसं
हे ठेवले, असंच ठेवलंय. हे कुठले?
तेच आहे. यमन.
यमन. हे पण आहे पा, ते मोठ्याचा छोटा भाऊ आहे ना, म्हणजे मोठा आहे. आणि हे वाव, बघायला किती छान वाटे ना हा.
इंडिया. अल्फान्झो.
हो. क्रिशा तोंड धुवून आली.
हा.
आम्ही तिला घेऊन नव्हतो गेलो, आत्या ती खाली चालत होते ना, आम्ही जाऊन आलो आहे ना.
येस.
फॅन.
बट तरी लई टाइम लागतो.
थोडंसं गरम होतंय, लई नाही गरम होतंय. पप्पानी गाडी लावली तिथे युनियनमध्ये, मग तिथून परत गाडी इकडं लावली.
का?
म्हणजे ते घेऊन गेलेले म्हणून ते सारखे म्हणत होते चल युनियनमध्ये जाऊ. नाही तर आम्ही म्हणले असते तरी म्हणले असते आता जाऊन दे ना, आहे ना.
तसं काही नाही.
तसंच आहे हो. तर युनियनच का बोलले तुम्ही?
असंच.
कारण तुम्ही गाडी लावली तिकडं.
नाही बाबा, फोन आलाय 2 तास आधी गोष्ट केली.
तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असं नाही तर
लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.